नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
कुणाल पाटील फाउंडेशन लोकसभा निवडणूक 2024च्या पार्श्वभूमीवर जी भूमिका घेईल व जो निर्णय घेईल त्याचेच पालन केले जाईल. कुणाल पाटील फाउंडेशन जी दिशा दाखवतील त्याप्रमाणेच आम्ही पुढे जाऊ, असे प्रतिपादन कुणाल पाटील फाउंडेशनच्या सर्व पदाधिकारी, सदस्य व आडवली ढोकरी ग्रामस्थांनी केले. निवडणुकीत कोणाला पाठिंबा द्यायचा हे फाउंडेशनच्या माध्यमातून सर्व मित्रपक्ष, महिला मंडळ व बचत गट व फाउंडेशन हे सर्व मिळवून ठरवणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले. या प्रसंगी आईसाहेब शोभा दिनकर शेठ पाटील यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. सदरील जाहीर मार्गदर्शन सभा माजी नगरसेवक व स्थायी समिती सदस्य कुणालदादा पाटील यांच्या जनसंपर्क कार्यालयात आयोजित केली होती.
नमस्कार. आणि तुम्ही माझ्याकडे आवर्जून आले, सगळेजण मला भेटले, दादासाठी आले. आता आई सवय तुमच्यासाठी बघणार आहे, म्हणून माझा नमस्कार.
धन्यवाद आई साहेब.
ही सभा कशा संदर्भात आयोजित केली?
नमस्कार, मी महेश लासुरे, कुणालदादा पाटील फाउंडेशन प्रमुख सल्लागार. आजची आमच्या ही जी बैठक आहे कार्यालयामध्ये, काही 2 दिवसामध्ये इलेक्शन सुरू आहे, मतदानाचं सगळीकडे वातावरण आहे. तर आम्ही कोणाला पाठिंबा द्यायचा कुणालदादांच्या माध्यमातून हे आम्ही सर्व मित्रमंडळ, महिला मंडळ, बचत गट, फाउंडेशन मिळून सर्व निर्णय घेऊ. आम्ही दादांच्या पाठीमागे आहोत. कुणाल दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. Thank you.
जैसा कि बहुत लोग यहाँ आए और मीटिंग हुई, हर चीज़ बातें होती हैं. यहाँ की शुरुआत सब जानते हैं हम लोग हैं, कुणाल दादा पाटिल से शुरुआत हुई. बहुत सारी बातें हैं यहाँ, सब मीटिंग हुई, सब मिले, आपस में बातें की, आगे क्या करना है. जैसा कुणाल दादा पाटिल का हम लोग को संदेश रहेगा, माता जी का आशीर्वाद रहेगा. मातृ दिवस की बहुत सारी शुभकामनाएं.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.